सर्जाच कमबॅक झालेलं आहे, सगळ्यांनी ध्यानात ठेवा. तो वेगाचा शेवट सर्जा, त्याने कमबॅक असं केलंय की सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. सर्जा काल चार फेरे पळालाय बरं का. आता सगळी म्हणणार तीन फेऱ्याचं मैदानात चार फेरे कसं काय पळाला. सर्जा ज्या वेळेस फायनलला पळायला गेलेला होता त्यावेळेस सर्जा सुटून गेलेला होता, एक किलोमीटर लांब पळत गेलेला, सातशे आठशे मीटर. चेष्टा नाही, तो सर्जा फॉर्म मध्ये आलाय, कारण की एक्साइटमेंट होतीच सर्जा ज्यावेळेस फॉर्म मध्ये येतो, कारण की सगळ्या महाराष्ट्राचा लाडका जसा बकासूर मथुर आहेत तसा सर्जा सुद्धा आहे. सर्जावर लाखो लोक प्रेम करणारे सुद्धा आहेत आणि नक्कीच सर्जाने काल कमाल केली त्या मैदानामध्ये बरडच्या दोनशे फुटात. खरंच तो त्याला जर बैल पुरणार जर असेल ना, काय सर्जा करामत करेल, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. आणि त्या बैलाचं पण कौतुक करायलाच पाहिजे. हॉटेल सागर शाहिद भाई मुलांनी नातेपुतेकरांचा सचिन या बैलाचं त्या पठ्ठ्यानं सुद्धा दाखवून दिलंय की आदत मधलं वासरू काय पळत, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं या. आणि त्या बैलानं सतत गुलाल घेतो बघा ते आदत मधलं वासरू, लक्षात ठेवा. चर्चेमध्ये येणार ते सुद्धा आणि आलंय सुद्धा, कारण की विठ्ठलांची साथ या गाडीला मिळाली होती काल बरडच्या मैदानात. आणि काय कमालीची गाडी पळाली, असं वाटत नव्हतं सेमी निघाल म्हणून. काय दोनशे फुटात सर्जानं त्याची कमाल केल्याने तो येळगावकरांचा बाजा जो तोंडावरती निकाल घ्यायचा, जिभेवरती निकाल घ्यायचा, त्याची आठवण करून दिलेली आहे या वेगाच्या शेवट सर्जाने. आणि नक्कीच आता एक वडकीच्या मैदानामध्ये एक इशारा दिलाय सर्जाने, सर्जा आता थांबायचं नाही तुला आणि थांबणारही नाही हा सर्जा. आणि नक्कीच विठ्ठल ड्रायव्हर बुधकर या बैलगाडा क्षेत्रातील देव माणूस, काय कमाल केली काल मैदानामध्ये त्यांनी. खूप चार ते पाच महिन्याच्या गॅप नंतर सर्जाच्या गाडीवरती बसले आणि बसले असे बसले त्यांनी कमालच करून बसले. आणि नक्कीच काल दिवस जो आहे सर्जा आणि विठ्ठल नाना आणि सचिन या तिघांचाच दिवस होता आणि नक्कीच असायलाच पाहिजे, कारण की त्या तिघांनी त्यांचं कौशल्य दाखवलेलं आहे या बैलगाडा क्षेत्रात. उगीच त्यांना सप्त हिंद केसरी, डबल सप्त हिंद केसरी असं म्हटलं नाहीये. असे हे विठ्ठल ड्रायव्हर भूतकर, किती लोकांचं प्रेम तुम्ही बघितलंय कालच्या मैदानामध्ये. आणि नक्कीच कमबॅक होईल पुन्हा एकदा सर्जाचं ओपनच्या मैदानामध्ये. येऊ द्या कितीही टॉपची बैल येऊ द्या, सर्जा टक्कर देण्यासाठी सज्ज झालाय. आणि नक्कीच साथ जी आहे सर्जाला त्याचे गुरु विठ्ठल ड्रायव्हर भूतकर हे आहेतच, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे सर्जाला.
खालून कसा पळवायचा, मधून कसा पळवायचा, तोंडाला आणला की कसा पळवायचा, सगळं माहित आहे विठ्ठल नाना. उगीच सर्जा सर्जाच आहे बरं का. डोळ्याचं पारणं फेडणं फेडलंच काल सर्जानं, शब्द नाहीत बरं का सर्जाबद्दल, कारण की खूप दिवस <clears throat> सर्जाला गुलाल नव्हता, गुलाल होता तरी गाडी पब्लिकनं लागायची, नशीब साथ देत नव्हतं, बैल पुरत नव्हता. परंतु हा सचिन बघितला, हा बैल सर्जाला पुरणारा बैल आहे आणि हा कोणालाही पुरणारा बैल आहे. हा स- सचिन नावाचा काय बैल आहे, आदत मधलं वासरू काय पळतंय, कमालीचं पळतंय आणि नक्कीच भविष्यातील एक स्टार आहे तो. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा सचिन या बैलाला सुद्धा देतोय आदत मधल्या वासराला, की त्यानं शाहिदबाई मुलांनी नातेपुतेकरांचं नाव, हॉटेल सागरचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावं, अजून सुद्धा पोहोचावं आणि नक्कीच तो बकासूर सोबत सुद्धा दिसावा तो बैल. आणि नक्कीच आता वडकीचं मैदान येतंय, त्या मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर ही जोडी पळावी, सगळ्या महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे आणि त्या गाडीवरती विठ्ठल ड्रायव्हर भूतकर आम्हाला पाहिजेत, सगळ्या महाराष्ट्राला पाहिजेत. बघूया काय होतंय. <clears throat> दोन आता सगळ्यांना माहिती आहे बकासूर बैल कमबॅक करणारा बैल आहे, परंतु काल त्याला बैल नाही पुरला, त्या बैलाने साथ नाही दिली. असो बैलाला कोणाला नावं ठेवायची नसतात, परंतु ते तो बैल जो आहे तो पब्लिकने जर नसता, आतमध्ये असता तर निकाल कदाचित वेगळा असता. परंतु असो कारण देऊन काय फायदा नसतो, हार आणि जीत ती मैदानात होत राहते. परंतु असो बकासूर आणि सर्जाला पुढच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्कीच नानांना खूप साऱ्या शुभेच्छा. नानांनी सुद्धा कमालच केली काल मैदानामध्ये. नानांना एका व्यक्तीनं अशा दीड लाख पुकारलेत बरं का. तुम्हाला माहित आहे मी गटाला तो व्हिडिओ बनवला, एक्कावन्न हजार रुपये पु- पुकारले होते कुमारी सानिका संदीप कारंडे या मुलीच्या नाव त्यांच्या, त्यांनी एक्कावन्न हजार पुकारले. परंतु ज्यावेळेस सर्जाने सेमी काढला त्यावेळेस एक लाख पुकारले होते संदीप शिवाजी कारंडे यांनी. आणि नक्कीच एवढं प्रेम का सर्जाच्या गाडीवरती ते असतात, विठ्ठलांच्या वरती प्रेम आहे त्यांचं, याच्या म्हणून त्यांनी एवढं मोठं बक्षीस पुकारलेलं आहे. एवढं प्रेम विठ्ठल नानांच्या बद्दल त्यांचं आहे, सर्जाबद्दल आहे. असंच प्रेम तुमचं राहू द्या शेठ. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सुद्धा. तुमचे जे दोन नंदी आहेत ते सुद्धा चर्चेमध्ये येतीलच भविष्यात. व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.